नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. तर आज आपण थोडा सायकोलॉजीचा विषय बाजूला ठेवून आपल्या शरीराची काळजी, आपल्या डाएट कसं सांभाळावं, कुठलं एक आपल्याला महत्त्वाचं आपण आज बघतोय की B12 10पैकी 6 जणांचं जरी B12 हे आज कमी झालेलं आहे, किंबहुना यापेक्षाही ही जो प्रॉब्लेम आहे B12ची कमतरता ही वाढतच चाललेली आहे. तर आज आपण बघणार आहोत की हे B12 आहे तरी काय आणि हे B12 आपल्या शरीरामध्ये कमी झालं आहे का, हे आपण कसं घरच्या घरी ओळखू शकतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत की B12 आपल्या शरीरातील किंवा आपल्या आजूबाजूच्या व्यक्तीचं, म्हणजे आपल्या घरातील व्यक्तीचं B12 कमी झालं आहे का, हे आपण कसं ऑब्झर्व करून ओळखू शकतो. तर B12 म्हणजे काय? तर B12 म्हणजे सायनोकोबॅलामाइन, यालाच आपण शॉर्टमध्ये B12 असं म्हणतो. बरेचदा काय होतं की बी कॉम्प्लेक्स आणि B12 यामध्ये आपलं कन्फ्युजन होतं. तर B12 आणि बी कॉम्प्लेक्स हे एक डिफरंट आहे. त्यातला कुठला डिफरन्स आहे? तर बी कॉम्प्लेक्समध्ये सगळे कॉम्प्लेक्स एकत्र केल्या जाते, त्यावेळेस त्याला आपण बी कॉम्प्लेक्स असं म्हणतो. तर B12 हे सायनोकोबॅमॅलिन याला म्हटलं जातं. तर हे जे B12 आहे, हे B12 water soluble आहे. तर वॉटर सोल्युबल म्हणजे काय? तर हे पाण्यात सहज विरघळतं आणि जर आपल्या शरीरामध्ये त्याचं प्रमाण जास्त झालं तर ते आपल्या लघवीद्वारे म्हणा किंवा घामाद्वारे ते निघून जातं, वॉशआउट होतं. B12 हे आपल्या शरीरामध्ये कधीही स्टोअर केल्या जात नाही आणि हे आपल्याला आपल्या जेवणातून म्हणजे खाण्यातून आपल्याला B12 मिळतं. B12 आपली बॉडी तयार करत नाही, त्यामुळे आपलं जेवण, आपलं डाएट, आपल्या जे डाएटमध्ये B12 include करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण आज जाणून घेणार आहोत की आपलं घरच्या घरी कसं काय B12 आपण ओळखायचं की ते कमी झालं आहे का. तर पहिलं आहे की आपलं बॉडी पेन. बऱ्याच महिलांचीच नाही तर पुरुषांची सुद्धा कंप्लेंट असते की बॉडी पेन होतोय.
कंटिन्यू बॉडी पेन होतो, कधी इथे पेन होतो आहे, कधी शोल्डर पेन होतो आहे, तर कधी नी पेन होतो आहे, तर कधी वेस्ट पेन होतो आहे. कंटिन्यू कुठे नाही कुठे बॉडीचा पेन हा सुरू असतो. तर बरेचदा सकाळी उठल्यावर पूर्ण बॉडी पेन करते, म्हणजे पूर्ण बॉडी असं वाटते की आपल्याला पेन होत आहे सगळ्या बॉडीवर, असं अंग अगदी अखडल्यासारखं दुखतं आहे. तर याचा अर्थ आपल्या शरीरातील B12 कमी झालेलं असू शकतं. इतरही घटक असतात, पण हे एक मुख्य आहे कारण की असं जर होत असेल तर आपल्या शरीरातील B12 कमी झाल्यामुळे हे होतं. दुसरं आहे की आपल्याला बेडवरून जेव्हा आपण उठतो, म्हणजे आपण झोपेतून सकाळी उठतो, तर आपल्याला फ्रेश वाटत नाही, सतत आळस आल्यासारखं वाटतं, काही करावंसं वाटत नाही, असं वाटतं झोपूनच राहावं, बेडवरच पडून राहावं. तर हे सुद्धा एक लक्षण आहे आपल्या शरीरातील B12 कमी होण्याचं, कमी झालं आहे ओळखण्याचं. त्यानंतर आपण बघूया की कॉन्सन्ट्रेशनमध्ये आपल्याला आपण फोकस करू शकत नाही, मग कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही एका गोष्टीवर. फॉर एक्झाम्पल, जर मुलं असतील तर ते अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, फोकस करू शकत नाही. आपण जे आपण वर्किंग आहोत तर ते कुठलं काम असेल, ऑफिसचं काम असेल किंवा आपण घरी जरी राहत असलो तरी आपल्या घरची पण कामं असतात, ती पण आपल्याला फोकस होऊनच करावी लागते. आपलं कॉन्सन्ट्रेशन ठेवून जी कामं करायला लागते, आपला कॉन्सन्ट्रेट होत नाही, आपलं मनच कॉन्सन्ट्रेट होत नाही त्या गोष्टीवर, त्या एका गोष्टीवर. सतत आपल्या मनामध्ये विचार सुरू असतात, सतत हा विचार केला की दुसरा विचार, दुसरा विचार केला की तिसरा विचार, असं कंटिन्यू सुरू असतं. म्हणजेच काय, तर आपल्याला आपण कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आपल्या कामावर. तर हे असं जरी होत असेल तरी हे आपल्या शरीरातील B12 कमी झाल्याचं एक लक्षण आहे. त्यानंतर कन्फ्युजन, खूप कन्फ्युजन होतं. B12 कमी झालं की खूप कन्फ्युजन होतं, आपल्या लक्षातच येत नाही, आपल्याला कळत नाही काय झालं आहे, मी काय एवढी कन्फ्यूज होतीये. थोडा वेळ वाटतं की हे काम करावं, नंतर वाटतं की नको नको हे नको हे करावं, वाटतं अरे नाही हे आपल्याला एवढं महत्त्वाचं नव्हतं, हे करायला पाहिजे होतं. म्हणजे आपण डिसिजनच घेऊ शकत नाही, इतकं कन्फ्युजन आपल्या डोक्यामध्ये होतं. तर हे कशामुळे होतं? B12च्या कमतरतेमुळे होतं. पण या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही आपल्याला, आणि आपण या गोष्टींना सामान्य गोष्टी असं समजतो. आपल्याला वाटतं की हां आपली काहीतरी चिडचिड झाली आहे, काय झाली आहे. तर B12कडे दुर्लक्ष करू नका.
हे सगळे लक्षणं B12च्या कमतरतेमुळे होतात. त्यानंतर मूड स्विंग होतो. स्पेशली महिलांमध्ये हा प्रॉब्लेम जास्त जाणवतो की त्यांचं मूड स्विंग होतं. अगदी सकाळी उठतात तेव्हा एकदम फ्रेश असतात, कधी कधी अगदी आनंदी असतात, उत्साही असतात, खूप उत्साहाने कामं करतात आणि दुपार झाली की त्यांची चिडचिड व्हायला लागतं, संध्याकाळ झालं की त्यांना रडायला यायला लागतं किंवा कधी कधी सकाळी उठल्या उठल्या त्यांना रडायला येतं किंवा चिडचिड करतात. बऱ्याच महिला बघा सकाळी उठल्या उठल्या चिडचिड करतात. Then कारण त्यांची काय कारण आहे, त्यांची झोप झालेली नसते आणि B12 कमी असल्यामुळे त्यांची झोप होत नाही आणि त्यामुळे त्यांना फ्रेश होत नाही, त्यांची बॉडी हील होत नाही आणि त्यामुळे त्या सकाळी जास्त चान्सेस असतात की सकाळी महिला चिडचिड करतात. तर ही चिडचिड होते कशामुळं होतं? बरेचदा कोणाला म्हणजे डे स्विंग असतं की सकाळी वेगळं, संध्याकाळी वेगळं, दुपारी वेगळं, असं त्यांचे मूड स्विंग्स होत राहतात कंटिन्युअस. तर काहींचे 2 दिवस चांगले मूड असतात, तर तिसऱ्या दिवशी दुःखी, काही कारण नसताना दुःखी होतात, काहीही कारण नसतं तरी त्यांचा मूड चेंज होतो आणि ॲटोमॅटिकली तो चांगलाही होतो. हे काय झालं, मूड स्विंग होण्याचं कारण झालं. तर याला मुख्य कारण B12ची कमतरता हे असतं. B12च्या कमतरतेमुळे हे मूड स्विंगचा प्रॉब्लेम होतो. त्यानंतर लास्ट आपण जर बघूया की जर याची सिव्हिअर डेफिशियन्सी असेल, म्हणजे खूपच आपला B12 कमी झालेला, अगदीच म्हणजे अगदी जी काही बाउंड्री लाईन असते त्याच्यापेक्षाही खूप सिव्हिअर डेफिशियन्सीमध्ये गेलेलं आहे आणि ते जातं, माझं पण गेलं होतं. सो त्यावेळी मला लक्षात आलेलं नव्हतं. तर त्यावेळेस काय होतं की आपल्याला मुंग्या यायला लागतात, आपला बॉडी पेन तर कंटिन्यू असतोच. त्याच्यानंतर आपल्याला इतक्या एखाद्या पार्टमध्ये, म्हणजे कधी शोल्डरमध्ये तर कधी नीमध्ये तर पाठीमध्ये अगदी टोचल्यासारखं दुखायला लागतं. हे कधी होतं तर ज्यावेळेस आपलं सिव्हिअर डेफिशियन्सी B12ची आपल्या शरीरामध्ये होतं. त्याचप्रमाणे आपली झोप पूर्णतः बिघडलेली असते. समजून जायचं की आपण 8 तास 9 तास झोपतो आहे, पण झोपून उठल्यावर आपल्याला फ्रेशच वाटत नाही आहे. असं वाटतंय की आपण खूप दमलो आहे, अजून झोपायला हवं, काही कळत नाही, कुठलं काम करावं असं वाटत नाही. यावेळेस नक्की समजायचं की आपलं B12 हे कमी झालेलं आहे. तर ही झालं आपण घरच्या घरी आपलं B12 कमी झालेलं आहे कसं ओळखायचं, ही काही लक्षणं आहेत की यामुळे आपण ओळखू शकतो की आपल्या बॉडीतलं B12 हे कमी झालेलं आहे. त्यानंतर हे व्हिटॅमिन B12 एवढं का महत्त्वाचं आहे, हे झालं आपण आधी जे बघितलं ते झालं की कसं काय आपण याला ओळखणार? पण ठीक आहे, ओळखलं, ही इतकी सगळी लक्षणं आपल्याला दिसत आहेत, पण या B12चं महत्त्व काय आहे आपल्या बॉडीमध्ये? तर महत्त्व जाणून घेण्याआधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते की Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण आज प्रत्येकाला B12ची कमतरता आहे. त्याच्यामुळं प्लीज व्हिडिओ खूप आपल्या नियर अँड डिअरला शेअर करा. ही एक बघा, शेअर करायला काही आपल्याला पैसे लागत नाही आहे, आपल्याकडून एक कामच होतं आहे, एक चांगलं काम होतं आहे. सो हे जे काही B12 आहे त्याचं महत्त्व काय आहे? तर B12 काय करतं आपल्या शरीरामध्ये? आपल्याला तुम्हाला माहिती आहे की पांढऱ्या पेशी आणि लाल पेशी असतात, म्हणजे RBC and WBC या ज्या दोन पेशी असतात ते तयार करण्याचं काम हे B12 करत असतो. त्यामुळे आपल्याला B12ची खूप आवश्यकता असते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जे DNA आहे ते बनवण्याचं कामसुद्धा हे B12 करत असतं. मग बघा किती महत्त्वाचं आहे हे B12. जर याची आपण पूर्तता केली नाही तर एल्झायमर किंवा ॲनिमिया सारखे आजार आपल्याला होऊ शकतात आणि हे आजार किती भयानक आहे मी तुम्हाला वेगळे सांगायला नको. तेव्हा आपण आपली काळजी घ्यायला हवी. आज आपण बघितलं आहे की व्हिटॅमिन B12ची कमतरता आपल्या शरीरामध्ये आहे, हे आपण घरच्या घरी कसं आयडेंटिफाय करायचं आणि त्यानंतर B12चं महत्त्व काय आहे. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की B12ची कमतरता भरून निघण्यासाठी आपण घरगुती कुठले कुठले पदार्थ खाऊ शकतो. तुर्तास इथेच थांबूया. नमस्कार.